शहापूरचे ग्रामदैवत आणि पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असलेले श्री म्हसोबा देवाची यात्रा मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी होत आहे. या यात्रेनिमित्त शहापूर गावात जोरदार तयारी सुरू आहे. श्री म्हसोबा देवाच्या यात्रानिमित्त काढण्यात आलेल्या जाहिरातीचे पूजन यात्रा कमिटीचे सदस्य व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शहापूरची यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते. या यात्रेला 2.5 ते 3 लाख भाविक येत असतात. त्यामुळे यात्रा कमिटीकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे यात्रा करूंच्या करमणुकीसाठी मोठमोठे पाळणे, त्यामध्ये ब्रेकडान्स, नावडी, टोराटोरा, महाराजा ट्रेन, आकाश पाळणा, सलांबो, तिरका पाळण्या बसवण्याचे काम सुरू असून ते अंतिम टप्प्यात आले आहे. लहान मुलांच्या खेळणी, खाद्यपदार्थ आणि महिलांच्या सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तूंचे स्टॉल देखील उभारण्यात येत आहेत. मंगळवार दिनांक 16 रोजी पहाटे म्हसोबा देवास अभिषेक व दुपारी 12 वाजता पालखी सोहळा व सासनकाठी उत्सव. श्री लक्ष्मी मंदिर शहापूर ते म्हसोबा मंदिरपर्यंत मिरवणूक होईल. बुधवारी 17 रोजी दुपारी 4 वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान होईल. या कुस्ती मैदानाला कैलासवासी नितीन अशोकराव जांभळे कुस्ती आखाडा असे नाव देण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 18 रोजी सायंकाळी 6 वाजता ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स व खास महिलांच्यासाठी 19 रोजी सायंकाळी 6 वाजता अर्चना जावळेकर व नमिता पाटील यांचा तुझ्यात जीव रंगला लावणीचा कार्यक्रम होणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा लाभ यात्रेकरूंनी मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. समस्त शापूरवासियांचे ग्रामदैवत, पंचक्रोशीतील नागरिकांचे श्रद्धास्थान म्हसोबा देवाची यात्रा दिनांक 16, 17 व 18 एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. या यात्रेच्या निमित्ताने वर्षाला होणारा पालखी सोहळा, सासनकाठी उत्सव या ठिकाणी नित्यनियमाप्रमाणे साजरा होणार आहे. तसेच खास कुस्त्यांचे नियोजन यावर्षी कैलासवासी नितीन अशोकरावजी जांभळे कुस्ती आखाडा असं त्या आखाड्याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. या कुस्त्या बुधवारी होतील आणि आचारसंहिता असल्यामुळे गुरुवारी आणि शुक्रवारी असे दोन कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. परंतु ते कार्यक्रम सायंकाळी 6 ते रात्री 10 या वेळेतच या ठिकाणी केले जातील. खास महिलांच्यासाठी लावणी महोत्सव देखील शुक्रवारी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सगळ्या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात या ठिकाणी म्हसोबा देवस्थान समिती, म्हसोबा यात्रा कमिटी, समस्त शापूरकर या सर्वांनी सन्माननीय आमचे नेते अशोकराव जांभळे साहेब यांच्यासोबत चर्चा करून, विचारविनिमय करून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.